नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Jessica Ganesh YouTube चॅनलवर. सण आला म्हटल्यावर काहीतरी गोड बनवू म्हटलं, मग काय रवा लाडू बनवायला घेतले. चला लाडू बनवायला सुरुवात करूया. इथं मी 2.5 वाटी रवा घेतला. काजू बदाम मी बारीक कट करायला घेतले. मी इथे काजू बदाम आणि चारोळी घेतली आणि आपल्याला इथं रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून झाला की मग आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया. मी इथे इलायची पण वाटून घेत आहे. वाटून झालं की आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. मी इथे श्रीकांत गाईचं तूप वापरणार आहे. 2 ते 3 चम्मच मी टाकून घेतलं. तुम्हाला वाटत असेल तर अजून टाकू शकतात. आणि ड्रायफ्रूट्स टाकले. लालसर रंग येऊस तर हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मिक्सरमध्ये बारीक केलेला रवा आपल्याला याच्यात घालायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे थोडं लालसर रंग येऊस तर. गॅस कमी करून लालसर रंग येऊस तर ह्यो रवा परतून घ्यायचा आहे. इथे मी पिठी साखर वापरत आहे. तुम्ही तुमच्या याच्याने कमी जास्त साखर वापरू शकतात. गॅस कमी करून चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडा लालसर रंग आला की आपल्याला हे मिश्रण एका प्लेटीत काढून घ्यायचं आहे आणि चांगलं याला मिक्स करायचं आहे. यात आपल्याला गरम तूप टाकायचं आहे, जेणेकरून आपले लाडू सोप्या पद्धतीने बांधले जातील. अशा पद्धतीने आपल्याला सगळे लाडू बांधून घ्यायचे आहे. इथं आपले बीना पाकाचे रवा लाडू तयार आहे. तुम्ही देखील हे रवा लाडू एकदा करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.